हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज ना 7 सप्टेंबरचाच सेकंड पार्ट आहे. कालच्याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही गणपती बाप्पा आणले, विराजमान केले त्यांना. त्याच्यानंतर घरामध्ये मोदकाचं नैवेद्य वगैरे सगळं सगळं झालं. तर ते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं. पण आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी चालले माझ्या आईकडे, म्हणजे माहेरी. माझ्या माहेरीसुद्धा 1.5 दिवसाचा गणपती बाप्पा आहे आणि सकाळी खूप छान पद्धतीने त्यांनीसुद्धा विराजमान केलं असेल. म्हणजे फोटो वगैरे मी बघितले, पण जायची एक्साइटमेंट असते प्रत्येक मुलीला माहेरी. म्हणजे आत्ता मी राहून आलेले कारण मला बरं नव्हतं, पण तरी पण असं बाप्पा वगैरे येत असेल तर हे मला पहिल्या दिवशी नेतात, दुसऱ्या दिवशी आम्ही रिटर्न येतो. कधी कधी राहतो पण विसर्जनाला. पण मला ऑलरेडी ना सांगितलं डॉक्टरांनी की जास्त गर्दीमध्ये वगैरे जायचं नाही, आवाज नाही ऐकायचं. त्याच्यामुळे मग मी विसर्जनाला राहणार नाही. नाही तर हे बोलत होते की ह्यावेळेस राहिलो असतो, कारण 6 दिवस बाप्पा होते, त्याच्यामुळे एक दिवस वाढलेला. पण त्यांना म्हटलं नको, जास्त रिस्क पण घेण्यात अर्थ नाही. मग तसंच आम्ही जाऊन रिटर्न येणार होतो. आणि वीराविहांचं पण दोघांचं पण आवरलं, हे जरा बाहेर गेलेत, त्याच्यामुळे आम्ही वेट करतो. आणि आता इथल्यासुद्धा गणपती बाप्पाला भेटतो, जाऊन येतो. म्हणजे दर्शन जाता तर घेतोच आम्ही, तर तसं आता दर्शन घेऊन लगेचच आम्ही निघू. आणि सगळे वाट बघतायत, मामा मामी सगळे येतात, फुल फॅमिली आम्ही खूप एन्जॉय करतो. ते सगळं तुम्हाला बघायला भेटणारच आहेत. आणि ज्यांनी आधीचे ब्लॉग बघितले असतील त्यात सगळ्यांना माझे नातेवाईक माहितीच असतील कोण कोण आहेत आणि खूप फ्रेंडली आहेत सगळे आणि एकदम मस्त ॲटमॉस्फिअर असतं तिथे. त्याच्यामुळे मला एक्साइटमेंट असते जाण्यासाठी, मी खूप आतुर असते. तर चला, माहेरच्या पण गणपती बाप्पांचं तुम्हाला दर्शन आज घडवणार आहे. आणि पूर्ण व्लॉग बघा, एन्जॉय करा आणि असेच कनेक्टेड राहा आमच्यासोबत. बाप्पाचे दर्शन घेतो आम्ही आणि मग निघतो. निघेपर्यंत 7:30 वाजले आम्हाला, कारण ते आलेच नव्हते.
बघू शकता.
7:30 वाजले. ठीक आहे, पोहोचू आता 1-2 तासात. आणि दर्शन झालं बाप्पाचं. विरा, तू पण जे जे कर, निघायचंय. चला, पप्पा मेडिकलला येतील. एवढे नाही जोरात टाकायचे.
आया देखो, आया बाप्पा मोरया.
ए चल वीरा. वीराचा आवरला, परत सगळा अवतार झाला तिचा, तर केस परत विंचरायला लागतील.
वीरा चक्कर आले मी. मला ढुंगण का हात लावलास?
झाली मस्ती झाली. चला चला चला, झालं दर्शन.
हो.
हो बाप्पा, हळदी कुंकू लावते. हां, बरेच दिवसांनी बघितलं तुला, महिन्यांनी, सॉरी मी माझंच हां, आहे अजून कानच बाकीच आहे.
तुम्हाला बरं नव्हतं का?
बोलवलं आता 4 दिवसांनी परत डॉक्टरांनी. हां प्रसाद येतोस तू चौकला? येतोस का? वियान चल, वियान मेडिकलला बोलवले, चल. ओय वीरा चला. मॅडम बसलेत गप्पा मारत करिश्मा मॅडम सोबत. आपली ह्यावेळेस मंगळागौर झालीच नाही ना, प्लॅनिंगच झालं नाही. मारा मारा गप्पा. मी निघू प्रतीक्षा, उशीर होईल ग, 7:30 7:45 वाजत आलेत. हो मेडिकलला आलेत. चल बाय. अय बाय, येते उद्या. हां बाय बाय. पप्पा येते हा उद्या येतो. हां आई येतो, बाय बाय. ए चल तू, चल तू, चल. हा बाय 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 बाय. चलो चल चल. 1000 प्रश्न असतात, हे कुठनं घेतलं, ते कुठनं घेतलं. ए रांगोळी नाही पुसायची, चल. धमकी देतेस काय मला?
उठून घेतलं.
एक दंत काका आहेत ना त्यांच्या इथून. चला मेडिकलला, मेडिकलला चला, मेडिकलला गाडी आहे. अगं मेडिकलला गाडी आहे, इकडं मेडिकल. पा भागो हळू हळू, पाय स्लिप होईल, थांब. दोघं मागे जा. गणपती बाप्पा.
मोरया.
निघालो आता, 8 वाजले निघता निघता. पोचायला आम्हाला 9:30 9:45 होतील, तोपर्यंत आरती पण होऊन जायची बहुतेक.
नाही ना, आरती भेटायला पाहिजे.
थांबतील बहुतेक तरी थांबतील माझ्यासाठी आरतीला.
घ्या ना बाप्पा मला खायला.
भूक लागली तुला? काय हवंय?
चिप्स आणि खाऊ.
ओके ओके, कुठंतरी काहीतरी घेऊ आपण, थांब. मीरा वियान गेलेत वडापाव आणायला. भूक लागली आम्हाला निघे निघेपर्यंत, कारण काहीच खाल्लं नव्हतं दुपारी जेवले तेच. भजी नाही ना वियान अवेलेबल? मूग भजी आण नाही तर.
नसते भजी. थांबू अर्धा तास परत.
वडापाव आणलेस का रे? वडापावच असते. भजी भजी पाहिजे असेल तर खूप वेळ थांबायला लागतो इथे. आणि आता 8:30 वाजत आले. किती वाजलेत? 8:23. 9 वाजतीलच, 8:45 वगैरे पोचेपर्यंत. वीरा चिप्स आणले, द्या पेपर.
ठेव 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 ठेव, पाय तिकडे जाते.
तर वडापाव आणलेले आहेत आणि आता खातो. आणि चिडका बिब्बा चिडलाय आणि निघतो जायला. आणि मध्ये रस्त्यामध्ये असंच थोडंसं चटरपटर पोरांचं चालूच असतं.
मला सांगितलं दे म्हटली.
वडा नको तुला?
तुला नवरा.
टॅमॅटो घेतला असता.
हे गेले बिकानेरमध्ये, त्यांना म्हटलं मोदक घ्या, पेढे.
आता आम्ही खालापूर पर्यंत आलो आहोत.
कुठं आलोय आपण?
खालापूर.
खालापूर. आता 10 मिनिटात पोहोचू आपण.
आपण खालापूरला आलो.
Okay okay. पप्पा खाऊ घेतात ना?
तिकडे
ए पप्पांना स्नॅक्स पण घ्यायला सांग काहीतरी. आवाज दे त्यांना, सांग रात्री लागेल ना. काय घेतलं नाही, भुईमुगाच्या शेंगा बिंगा घ्यायला सांगितलेलं, काहीच नाही भेटलं. आले. घेतलं का सगळं? हा
हा बस ना, चल ना.
दर्शन घेतलं ना त्याला.
चलो चला, तर अजून 10 मिनिटं तरी लागतील पोचायला.
बापू उघडा
मी बोललेल ना तुम्हाला, आपण 9, 9:30 पर्यंत पोचू.
थांबा किती आपण थांबा किती एवढा पोचू सोबत माहिती काय?
9 वाजलेच आपल्याला. हो पोचलो असतो, पण आपल्याला भूक पण लागलेली ना मध्ये. वियान डेकोरेशन मस्त केलंय ना यावेळेस
मग तेच बोललो मी.
गणपती बाप्पाचं. नवतरुण मित्रमंडळ चौक, आमच्या एरियाचा बाप्पा. डेकोरेशन बघ कसला जबरदस्त मस्त छान केलंय.
गणपती भारी आहे. माझ्या
नंतर येऊ आपण उद्या वगैरे,
ओळखीचे मामा इथे जाम आहेत.
पूजा मावशीकडे येऊ ना तेव्हा जाऊ पाया पडा.
काटते मेल्ले बघ कसं दरबार बिरबार केला ग.
भारीच ग, भारीच रे, सॉरी.
आम्ही मुलगी आहे.
सो फायनली आता घरी पोहोचले आणि जातो आता वरती. विरावियान गेलेत वरती, आता बघते थोडी फ्रेश होते आणि मग बाप्पाचं दर्शन घेते. काढले मस्त. समोर लगेच बाप्पा.
मी म्हटलं मोठी चिमणी कुठे गेली?
भारी दिसतेस.
आम्ही या फोटो काढूया.
थांब आहे, थांब, टाइम आहे, थांब, फ्रेश होऊ द्या मला.
दिवशी कसं उड्या मारत होती, शेक डाव लागला तर शेवटला.
सुंदर हा डेकोरेशन एकदम भारी केलंय, छान छान. देवा तो कशा,
हे आमचं काढ फोटो काढ.
थांब ना थोड्या वेळाने काढू ना, फ्रेश होऊ दे जरा आम्हाला.
पाय धुतला तू? पाय तर धू.
वियान पहिले पाय धु.
पाय कुठे थांब जरा, सगळं आलू नको.
वियान असं नाही बघायचं.
अरे बाबा, पाय बघतोय बाबा. इथे आहे, आतमध्ये आहे, आतमध्ये असं बसलंय ना.
हलू नको सगळा, तिथंच वाक.
ले बंकस लावून
तेच बोली त्यांना मी काय ऐकतात त्या.
वियाला आल्या आल्या दर्शन घ्यायचंय लगेच.
हा येऊ दे, बस बस.
बसा.
तू ये इकडं.
खाऊ दिला का रे? खाऊ ठेवला.
अय चिमणे, पहिले पाय धुतले का? इकडे ना, इकडे इकडे ये ना, इकडे ये ना, इकडे ये ना जरा.
मामी बाय. सार्थकला मिस करू आम्ही. काय ग सार्थक,
सार्थक गेला मामाकडे.
कोणतरी तिकडं पण हजेरी लावलं पाहिजे.
मामाकडे पाहिजे ना कोणतरी.
तुम्ही आले फिरून आले, कसं वाटलं?
चला बॅग भरा, चला बॅग भरा.
दर्शन झालं सगळे?
सगळे
इव इव.
आई व्हिडिओ टाकेला, व्हिडिओ टाकते.
तब्येत तब्येत बरी आहे काय?
अगं ते व्हिडिओ बनवले.
खोकत होतीस म्हणून म्हटलं बरी आहेस काय?
खोक्यामध्ये दम लागला आता इथं वर.
कुठला काँग्रेस पक्ष काय कुठला?
घ्या टाळ घ्या.
आम्ही धनुष्यबाण.
हे थांब सर.
धनुष्यबाण.
हिला दम लागला तर
अरे बापरे बापरे बापरे, दमली.
अरे सर्दी झाली आणि चार पाय.
बाबा बाबा,
बसा बसा, जावा जावा.
मला तेवढ्या लांब लागला जास्त अजून,
मॅचिंग करून आलेत काय आज? डिसाईडच केलेलं काय आम्ही
विहान,
एवढ्या लांब चालत लागला जास्त माहिती.
मॅचिंग करायचं?
नाही, मी हलकी साडी म्हणून नेसली.
ते असं घडत असतं.
नाही पण घडत नाही, घडवलंय,
असं नाही घडलं
नाही,
घडलं कोइन्सिडन्स.
मग.
म्हणजे तिने नेसल्यानंतर तू घातलं.
नाही, मी आता फिक्स होता, नंतर ती घातलाय
ह्यांच्या इथं होतो, यांच्या इथं होतो,
अच्छा.
आणि हे आता तू ते दाखवून दिलं
यांच्या इथं वहिनींनी
हा
की हे मॅचिंग झाले म्हणून.
नेसली म्हणून आपोआप शर्ट येतो.
काय
लगेच साडी बदल नाही, साडी बदल.
काय विहान?
काय विहान भाव, आयला विहानला ओळखलंच नाही मी.
मोबाईल गेला कुठे?
कोण आला बोला हा माणूस? हा
माणूस माणूस झाला.
बघ कसा दिसतो बॉडीगार्ड. हा
माणूस. बोल जय जय बाप्पा. नाही,
विहान काय शाळेला सुट्टी का? किती तारखेपर्यंत?
मस्त डेकोरेशन केलं एकदम छान.
आहे 14 तारखेपर्यंत, म्हणजे 15 शाळा सुरू का?
बाप्पा किती सुंदर आहे, मस्तच. सगळेच बाप्पा सुंदर असतात. सगळे आले, आता आरती करून घेतो आम्ही, कारण 9:30 झाले सगळ्यांना येता येता.
आता आरती करूया पहिले. आता उभा राहायला लागला आपल्याला.
हे घे.
चंदा चंदा मारले.
थांब, चालू होते आरती.
हॅलो.
2 रुपये दे.
फॅन बंद
फॅन बंद करायचा का वरचा?
सोनू जातो का?
उठा उठा, आरतीची वेळ झाली.
बंद कर तो.
ती ऍड आहे ना, ऍड. उठा उठा, सगळं पाठ झाली, मोती स्नानाची वेळ झाली, आरतीची वेळ झाली.
उठा उठा, पाठ झाली, आली.
चला उभं राहा.
चल इथं वर तू, इथं वर तसं वर हात पाच
ए चला घ्या. आवडी
आवडी गंगा जळ देवादारी रे, देवानारी रे, भक्तीचे पूजन प्रेमे गंगा अर्पिले. आम धाम धूप जाई श्रीहरी पुढे, माझ्या दया पुढे. जो जो धूप जाई तो तो देवा आवडे.
वाजा.
लावण्य सुंदर मस्तकी जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा जय देव जय.
दे डॉली,
राजा देव जय देव जय पांडुरंगा देव जय देव.
दे डॉली दे तिला.
वाळू आरत्या कुरवंट्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या दर्शन हे मात्रे कया होया मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय अहो हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती चंद्रभागेमध्ये सहजे करती दर्शन हेळा मात्रे कया होया मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव जय देव. करत ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन ऋतुपणाची झाली बोलवण एका सनादनी श्री दत्त जाण. जय देव जय देव दत्ता आरती ओवाळीता हरली भो चिंता. जय देव जय देव. संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा होदे ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग. जा जा जा. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा ला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. अच्युतं केशवम ओम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं राम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
रंबी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वरुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माता शेंदूर पाजिरे वरी वरे दुर्वान फुलांचे तुरे. माझे चित्तैरे मनोरथ पुरे देखो निचिंता हरे, गोसावी सुख वासुदेव कबीरे या मोरयाला स्मरे. हा नको फार कष्टलो निजैतास मी व्यर्थ गुंतलो, वार शीघ्र संसार यातना हे दयानिधे श्री गजानना. तस्मै श्री गुरुवे नमः. योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
माझे त्या त्या ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्व मंगले
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्व मंगल
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ
शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. आई काय राहिलंय?
काय राहिलं म्हणजे एवढं नको बोलायला.
कडवा तीन वेळा बोलली परत तो.
तीन वेळा बोलायचं असतो.
त्र्यंबकेचा. हा?
तीन वेळा बोलायचं असतो.
काय काय काय
पॉइंट टू पॉइंट.
तीन वेळा बोलायचं असतं.
तीन वेळाच बोलायचं असतं सर्व, पण एवढी मोठी बोलताना तीनदा नाही बोललं तरी चालतं.
तिसरा कडवा
अरे एवढी घाई काय असते? देव आले तर
स्पीडमध्ये कसं बोलली तू? असती असती
विनायक ये.
तिच्या मनात आलं ते.
तो नंतर सोडला.
हे माझा काढ इथं फोटो.
हा काढते.
या, थांब, बोल नको. सध्या थांब.
पुढच्या वर्षी
तो इकडे इकडे ठेवल्या. थांब, सध्या जेवायला बसा लगेच.
बाप्पा असंच येत राहतील.
हे स्वराज.
हा, ठेव तिथे.
मग ते ठेवू दे. चला, कुठे डॉली, त्याला दाखव. या. झालं ना सगळ्यांना?
मी असं नाही बोलणार, लवकर सोडून येऊ दे नको.
डॉली दीदीला.
अजून 4 वर्ष तरी.
बोल ना डॉली दीदीला.
साईल आले.
आले तो वरती जिल्ह्यात आले.
पप्पा नैवेद्य दाखवत आहेत उंबराचा. वाटायला सांगा पोरांना, सांगा वाटायला. ए ओ, सार्थक स्वराज कोण, स्वराज सतेज कोणतरी आहे. सार्थकची आठवण आली आम्हाला, सार्थकची. उंबर खातायत सगळी.
घ्या, केळा घ्या.
तुला नको.
थांबा उजवात. आतमध्ये पण द्या. पोरं काही कामाची नाहीत, मोठ्यांनाच वाटायला लागते. सर्वात मोठ्या माणसाला वाटायला लागलं. बिर्याणीचा, व्हेज बिर्याणीचा बेत आहे आमचा.
पोराचा बाप्पा झाला
आणि आता जेवून घेतो सगळे आम्ही लगेच.
व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी गणपती आहे.
गणपती असताना कोण आणेल चिकन बिर्याणी?
चला चला.
उंबर खाता का?
खाल्ले उंबर. मला वाटलं त्या पोरांना पुरणार नाहीत उंबर. दे मला एक उंबर.
पोरं तशीच गेली घरा.
मम्मीच्या हातचे मोदक. आहा, कुठेच सर नाही त्याची. आई आई ना काय करते आई? जवळ घेते. काकी आली गणपती बाप्पाच्या पाया पडायला आणि पूजा आले. हाय, कशी आहे?
मस्त, तू कशी आहे?
मस्त. <laughs> काय चाललंय? दमले ना?
आता मी बसणार आहोत प्रत्येकाला.
अरे दमले म्हणजे वाट लागली.
पाच उद्या येतो, उद्या आम्ही तुमच्याकडे पाया पडायला. बसा बसा.
पैसा दो पैसा, पैसा दो पैसा.
जिजाजी
जिजाजी बसल्या बसल्या झोपले.
या घरी.
नहीं दिखाएगा पैसा दो पैसा. ये मेरा पैसा मैं ही मानने वाला. दाखव ना.
अरे थांब ना, काय म्हणतो आवाज पण काय म्हणते ते?
कधी आला?
मी जरा नंतर येतो.
आले लवकर.
हो, मी काय ते नाईट शिफ्ट करून आलो, मग जरा झोपलो जरा आणि मग आराम करून आलो.
प्रसाद वगैरे घ्या मॅडम. चला, आम्ही प्रसाद देतो तुम्हाला.
मी डायमंड मस्त लावलेत मम्मी. भरपूर लावले. मूर्त थोडी उंच आहे काय पेरीची?
हा, मोठी आहे, मोठी मोठी.
ते बघ.
आहेत बरोबर.
थांब ना.
थांब ग.
असं मोठी बहीण असते.
पड पड पड.
फट फट थांब.
आता आम्ही जरा गप्पा वगैरे मारतो आणि इकडे आमचा आता टाइमपास पण चालू होणार आहे थोड्या वेळाने.
टाइमपास नाही, जुगार.
असा फिरवायचा पण असतो कॅमेरा.
जुगार.
तो उघडा आहे.
चला जरा.
भाई, किती वाजता पाहिजे?
घे.
ए, तो गणपती बाप्पा कशावर बसलाय बघितलं काय? ग्रंथ आहे.
हा.
असं
खाली ग्रंथ आहे. मूर्त मोठी आहे ना, मोठे आहे.
हा.
मी बस.
थोडी
हे बघ, खालती ग्रंथ आहे त्याच्या.
छान आहे एकदम.
मी इथं
तू सध्या बस, ते नंतर आपण
पप्पांना
सिलेक्ट करायला कोण गेलेलं गणपतीची मूर्ती?
मस्ती केलं तर घेणार नाही का?
सोनूची चॉईस वाटते ती. सोनूची चॉईस वाटते.
सगळे वस्तू फक्त मोदक नव्हता, कवर तिला बनवला तिने ना मग ठेवला.
चला, झोप आता, टाइमपास.
आता प्लेटचा बनवला का?
तुझा फोटो का मग मस्त.
ये, ये, माझ्यासोबत.
ए थांबा, इकडे बस.
Very laughing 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 face. हे लाफिंग फेस बघ.
सुनील काढते ना.
6, 6, 5, 30.
हे आई, मला पण दे ना तुझ्याकडे थोडा.
30 बरोबर आहे.
100-200 रुपये तरी दे नाही.
पिसलेस का चांगले?
ए, इसका फोटो लेला.
ए, थांब थांब.
अगं ही का रडते डॉली? हा, ही का रडते? दे ना तिला पैसे.
आता बाई
ए, चल मी हा माझी पानं आहे ना.
बडे मेंबर बसलेले आहेत खेळायला.
इथेच ठेव. आणि कोणी कोणाची पानं बघायची नाही का? किती पानं टाकू आता? 2, 3, 4, 5, 6, 7. बरोबर आहेत ना? 5 7 पानं. थांब, परत मध्ये हात ना लावायचा.
डाव कितीचा? 50 आहे.
तू तिथं वरती बसून
डाव 50 आहे. चला, हे झाले.
त्याला बघायचं आहे, त्याला बघून यायचं. हा.
ए, सॉरी.
इथं ठेव.
ठीक आहे, तुझी मामा जवळ
ए, तू बस रे इथं.
बघून येईन तरी 10 यायचे.
इथंच ठेव.
बघून येईन तरी 10 यायचे हा का?
हा, बघून स्वरात 10 आला. हा बघ.